Audio Jungle. Audio Jungle.
Chirag light तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
जैनापूर येथील हॉटेल डी ॲम्बेसिडरचा पहिला वर्धापन उत्साहात, सर्व सोयीनियुक्त हॉटेल ग्राहकांच्या पसंतीला. आज आधुनिक स्वरूपातील हॉटेल डी ॲम्बेसिडर या वाटचालीतला एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे एक वर्ष पूर्ण झाले. या वर्धापन दिनानिमित्त अनेक मित्र व चाहत्यांनी आणि खवय्यांनी हॉटेल मालक रोहित हाळे, प्रशांत पाटील आणि दीपक परीट यांना व त्यांच्या कुटुंबियांना शुभेच्छा दिल्या. एक वर्षापूर्वी याच दिवशी आपल्या सर्वांच्या आवडत्या हॉटेल डी ॲम्बेसिडर प्युअर veg सध्याच्या अद्ययावत स्वरूपात शुभारंभ झाला. नवी देखणी इमारत, ग्राहकांसाठी आधुनिक सुखसोयी, वैविध्यपूर्ण लज्जतदार मेनूज आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे नवी उमेद आणि उत्साह घेऊन रोहित हाळे, प्रशांत पाटील, दीपक परीट या तीन मित्रांनी हॉटेल डी अँबॅसेडरची मुहूर्तमेढ रोवली. पंचवीस मे रोजी एक वर्ष या हॉटेलला पूर्ण झाली. या वर्धापनाच्या निमित्ताने डी अँबॅसेडर चार चाकी गाडीच्या आकाराच्या आकर्षक असा मोठा केक बनवण्यात आला होता. हा केक चाहत्यांच्या उपस्थितीत श्री हाळे, श्री पाटील, श्री परीट कुटुंबियांनी कापला. कापत वर्धापन दिन उत्साहात साजरा केला. कालाय तस्मै नमः असे संस्कृत वचन सर्वश्रुतच आहे. काल बदलला तसं राहणीमान बदललं. आधुनिक शहरी जीवनशैलीचं आकर्षण विशेषतः तरुण पिढीमध्ये वाढत गेला. अपेक्षा वाढल्या. या अपेक्षेच्या पूर्तीसाठी शहराप्रमाणे जैनापूर तालुका शिरोळसारख्या ठिकाणी सांगली कोल्हापूर बायपास रोडवर वर इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ हे हॉटेल सुरू करण्यात आले. Pure veg family restaurant, Maharashtrian, Punjabi, Chinese, Jain food अशा अस्सल जेवणाबरोबरच शुभ कार्यासाठी लॉन, राहण्यासाठी लॉजिंग आणि प्रशस्त पार्किंग पार्किंग अशी शिव सुविधा ग्राहकांना या ठिकाणी देण्यात.
अनुषंगाने आज आपण व्हेज व्हेज हॉटेल या क्षेत्रामध्ये सर्वात जास्त नावलौकिक मिळवून दुसऱ्या वर्षात सक्सेसफुली पदार्पण करत आहोत. तसेच Hotel De Ambassador Executive Lodge and Lawn lawn हा प्रशस्त लॉन असून वेगवेगळे कार्यक्रम, बड्डे पार्टीज, साखरपुडा, लग्न समारंभ अशा विविध कार्यक्रम करता आपण लॉन हा आपण अ, देत असतो. प्रशस्त पार्किंग आहे.
तसेच लॉजिंग सेक्शन आहे आपल्याकडं. कार्यक्रमासाठी येणाऱ्या लोकांसाठी लॉजिंगची पण व्यवस्था आहे आपल्याकडं. त्याच्यासाठी प्रशस्त पार्किंग आहे. ओव्हरऑल विचार केला तरी मोठ्या प्रशस्त अशा जागेमध्ये हा कन्सेप्ट आपण हॉटेल दी अँबॅसेडर एक्झिक्युटिव्ह लॉज अँड लॉनचा आपण हे केलेला आहे आणि लोकांपर्यंत आपण पोचतोय. भरपूर लोक आपल्याला प्रतिसाद दिलेले आहेत आणि तसेच आमचा जो स्टाफ आहे तो देखील आपल्याला एकदम बेस्ट, म्हणजे जेवण उत्कृष्टरित्या आपण कस्टमरपर्यंत आपण पोच केलेला आहे. त्यासाठी कस्टमरांचा जो प्रतिसाद आहे तो अत्यंत चांगला आहे. कमी वेळेत इतकं नाव लौकिक मिळवलेलं एकमेव हॉटेल म्हणजे हॉटेल D ambassador executive lodge and lawn, Jainapur.
Kothali Times news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.